विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
माझं नाव भाग्यश्री सुहास मखरे. मी वॉर्ड क्रमांक 10 मधले अ मधला कृष्णा भीमा विकास आघाडी पॅनलमधून बोलतीये. आणि आपले मुद्दे असे आहेत की आपल्याला महिलांना बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. आणखी नाही ना आपल्या शिक्षणाचा मुद्दा आहे की बाबा आपली बरीचशी मुलं अशी आहेत की ते शिक्षणापासून वंचित आहेत. त्यांना आहे ना मग भरतीचं म्हणा आणखी कशाचं म्हणा, ते शिक्षणापासून त्यांना पैसे नसल्यामुळे ना भरतीचं ते करू शकत नाहीयेत. आपण त्यांना पूर्ण मदत करण्याचा प्रयत्न करू. तसंच आपला दुसरा विषय असा आहे की जो कचरा डेपो आहे तो आहे ना आपल्या शहराच्या म्हणजे वस्तीच्या अगदीच जवळ आहे. त्यामुळे तिथं कचरा पेटावला की सगळा धूर आपल्या इकडे येतो. त्यामुळे ना प्रदूषण तर होत आहेच, पण वेगवेगळे आजार होतात ते त्यामुळे माणसांना. मग ताजा ताजा एक एक विषय घेऊया. आणि दुसरा एक पाणी, म्हणजे पाणी आपल्याला पहिलं तरंगवाडीच्या तलावातून होतं, आता आपल्याला उजनी धरणातून होतंय. आणि उजनी धरणाचं पाणी हे अतिशय रसायनयुक्त आहे. सगळ्या कंपन्यांचं सगळं रसायनयुक्त पाणी त्याच्यात सोडलं जात आहे, विषारी पाणी येते. त्यांनी ना परत भविष्यात आहे ना वेगवेगळ्या कॅन्सर सारखे आजार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्हाला ते एक पाण्याचा प्रश्न मार्गी लावायचा आहे.
ढगे साहेब, आपण काय सांगाल? आपण देखील उमेदवार आहात या वर्गामध्ये.
इथं स्ट्रीट लाईटची ही पूर्ण विकासाची कामं केली जातील राहिलेली दलित वस्तीमध्ये. आणि जे बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांना काम, हाताला काम देण्याचं आम्ही आव्हान करतो. तसेच वैद्यकीय सेवेत जे अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही मतदारांपर्यंत आता जाताय तुम्ही, तर तुम्हाला मतदार राजांकडून कसा म्हणजे प्रतिसाद आहे?
आम्हाला तसं बघायला गेलं तर उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, कारण दोन्ही पण नवीन चेहरे आहेत. लोकांना आता कामं करणारी म्हणजे नवीन जी युवक आहेत त्यांना कामं करणारी माणसं पाहिजेत. आता जी पहिली माणसं होती ती 8-8 वर्ष निवडून गेल्यानंतर प्रभागात आली सुद्धा नाहीत कधीच. ही लोकांमध्ये खंत आहे. आणि दुसरं म्हणजे काय आहे, ह्यांनी कधी गोरगरिबांसाठी कुठलंच काम केलं नाही.
आणि ह्यांच्यापाशी कुठला गोरगरीब पोचला पण नाही ह्या 8 वर्षामध्ये. त्याच्यामुळं आता येणाऱ्या निवडणुकीत 2 तारखेला मतदान झाल्यानंतर 3 तारखेला ह्यांना कळेल की निकाल कोणाच्या बाजूने लागतोय आणि आम्ही प्रचंड बहुमताने 500 प्लस मताने विजयी होऊ, हे आमची ग्वाही आहे. कारण एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला नवीन असून लोकांमधून भेटत आहे.
तुमच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे मुलांमध्ये शिक्षणाचा अभाव दिसून येतोय, तर त्या मुलांना नव्या पिढीला शिक्षणाकडे वळवायसाठी तुमचं काय प्रयत्न असतील एक उमेदवार म्हणून, दोन्ही उमेदवार म्हणून? पहिले तुम्ही.
आमचं काय, आता जी गोरगरीब मुलं आहेत त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करू, त्यांना फीज वगैरे ह्याच्यामध्ये मदत करू शकतो आम्ही शिक्षणासाठी पुढील शालेय काय.
शैक्षणिक मध्ये.
तुम्ही काय करणार शिक्षण?
तुम्ही काय, तुमचं काय मत आहे?
हा मुद्दा खरं तर खूप मोठा आहे, बघायला गेलं तर खूप म्हणजे खूपच मोठा आहे. कारण की आमच्यातले असे कित्येक तरी तरुण आहेत की ना त्यांचे शिक्षण कंप्लीट झालं ते पण त्यांना रोजगारच नाहीये आणि रोजगारासाठी त्यांना पुण्याला जावं लागतंय, घरापासून लांब जावं लागतंय. त्यांच्या घरी आईबाप एकटेच असतात, ते रोजगारी करणारे असतात, मग त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोण आहे? आम्हाला इथं शहरामध्ये रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. आपल्या कंपन्यांमध्ये लोणीची म्हणा किंवा आणखी कुठे पण ह्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे. आणि लहान मुलांच्या शिक्षणाचं झालं तर आपली जी झेडपीची शाळा आहे त्याच्यात आहे ना बरीच सुधारणा झाली पाहिजे. आता मुलांचा सगळ्यांचा कल असा आहे की इंग्लिश मिडियम, इंग्लिश मिडियम हा मुद्दा खूपच मोठा आहे. कारण की प्रत्येकाला वाटतं की आपल्या मुलाला इंग्लिश आलं पाहिजे, आपल्या मुलाला आहे ना बाकीच्यांपेक्षा दर्जेदार शिक्षण झालं पाहिजे, म्हणजे उपलब्ध झालं पाहिजे. पण याच्यामध्ये असं होतंय की लहान मुलं जी गरीब आहेत ती भरडली जातात आहे. आणि शिक्षक मग शिक्षकांचे ना सरकार लक्ष देणं झालंय आता शाळेकडं. मग ह्याच्यात आहे ना शैक्षणिक आम्ही आहे ना पहिला प्रयत्न हाच करणार आहे की मुलांना ह्या शैक्षणिक साहित्य व्यवस्थित सगळ्यांना उपलब्ध झालं पाहिजे आणि त्यांच्या शाळेत काय प्रगती आहे काय आहे आम्ही स्वतः जाऊन चेक करणार आहे.
शेवटचा प्रश्न, आपण मतदारांना काय आव्हान करा?
आता मतदारांना आवाहन करायचं, आता सगळे शहाणे झाले, ते सांगायची गरज कोणालाच नाहीये, सगळ्यांनी अनुभव घेतलेले आहेत. तरी मला एवढं म्हणायचं की तुम्ही कोणालाही मतदान करताना थोडा विचार करून करा की आपल्याला आता पुरतं बघायचंच नाहीये, खाणं पिणं हे बघायचंच नाही, आपल्याला पुढचं 5 वर्ष आपल्या मुलांचं भवितव्य आपलं हे सगळं बघायला पाहिजे. आता सगळ्यांनी थोडं तरी शहाणं व्हायला पाहिजे. बस झालं पैसा वगैरे भरपूर झालं ते, आता गरज आहे थोडं आहे ना विचार करण्याची. किती वर्ष झालं तरी आमच्या इकडे कोण लक्षच देत नाहीये. कितीतरी मुलं तर मुलांचे प्रश्न पडले ते तसेच समस्या आहेत, नंतर हे लाईटीचा प्रश्न आहे, खूप प्रश्न आहेत पण त्याच्यावर लक्ष देत नाहीये ते. आता सगळ्यांनी शहाणं होऊन व्यवस्थित हे केलं पाहिजे.
नगराध्यक्ष पदासाठी माननीय श्री कृष्णा भिमा विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रदीपदादा गारटकर हे उभे आहेत व नगरसेवक पदासाठी मी स्वतः सुधाकर संभाजी ढगे व भाग्यश्रीताई सुहास मकरे आम्ही दोघं पण नगरसेवक पदासाठी उभे आहोत. तरी मतदार राजांना एवढंच आवाहन करतो की ज्या माणसाने आपले सगळे पद प्रतिष्ठा बाजूला ठेवून गावासाठी संघर्ष करण्याची जिद्द जीवर अशी बांधली आहे, ती फक्त दादांमध्येच आहे. आज सत्तेत 4 वर्ष जिल्हा अध्यक्ष पद असताना त्यांनी एवढ्या मोठा पदाचा त्याग हा फक्त इंदापुरातील जनतेसाठी केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दादासारखा चेहरा अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही आपल्याला पाहायला मिळणार नाही. ज्यांनी जिल्हा अध्यक्षपदाला लात मारून फक्त गावासाठी संघर्ष करायचा व गोरगरीब जनतेसाठी झटायचं आणि रस्त्यावर उतरून गोरगरीब लोकांची कामं करायची, असा नेता कुठेही आपल्याला पाहायला भेटणार नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरं झालं तर सर्व समाजाला घेऊन बरोबर घेऊन जाणारा, तसेच प्रत्येकाच्या सुखदुःखात वैद्यकीय सेवा असो किंवा कुणाचे वादविवाद असो, यामध्ये प्रथम दादा पुढे रस्त्यावरती उतरणारा एवढा जनसामान्यातला नेता कुठेही पाहायला मिळणार नाही. ज्याने गोरगरिबाचे अनेक ऑपरेशन असतील दवाखान्याचे, पोलीस स्टेशनचं काय प्रश्न असतील, त्यांनी व्यवस्थितरित्या मार्गी लावलेले आहेत. आणि गावासाठी एक आव्हान करतो की आपली 100 वर्ष जरी गेली तरीही माणूस आपल्याला दादांसारखा माणूस कुठेही पाहायला मिळणार नाही. एवढे बोलून थांबतो.
नमस्कार. आमचं नागरिकांना एवढंच आव्हान आहे की नगराध्यक्ष पदासाठी गारटकर दादा उभे आहेत आणि आम्ही दोन उमेदवार सुधाकर ढगे आणि भाग्यश्री मखरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आम्हाला एक संधी द्या, आम्ही त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
मतदार राजासाठी मी एवढंच मनापासून आव्हान करतो की प्रदीप दादा गारटकर व आम्हा दोघांना नगरसेवकांना मतदार राजांनी भरघोस मताने विजय करावं, एवढीच विनंती मी करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.